हॅलो फ्रेंड्स, हाय, कसे आहात? अन्नपूर्णा Ranjana किचनमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी घेऊन आलेले आहे. ओल्या नारळाची मी रेसिपी बनवलेली आहे. हे लाडू ओल्या नारळाचे आहे, तुम्ही सुक्या पण बनवू शकता आणि नक्कीच तुम्ही माझा व्हिडिओ बघा आणि नक्कीच बनवा. हे बघा किती छान आणि स्वादिष्ट स्वीट स्मूथ मस्त बनलेलं आहे. ओलं खोबरं आहे, याला कापून घ्यायचं, छोटे पीस करून कापून घ्यायचे, पूर्णपणे कापायचे. खोबऱ्याची मिठाई खूप छान आणि मस्त टेस्टी बनते. असे छोटे करून घ्यायचे पूर्ण. 2 खोबऱ्याचे नारळ घेतले मी, त्याला फोडून घेतलेले आहे. तर या पद्धतीने याला कापून घेत आहे. वेगळ्या वेगळ्या पद्धतीची रेसिपी बनवलेली आहे. तर आता आपण यामध्ये मिक्सर पॉटमध्ये काढून घ्यायचं. हे बघा, हे ओल्या नारळाचा बुरा करून घेतलेला आहे. या पद्धतीने मस्त असं छान बारीक करून घ्यायचं. हे बारीक झालेलं आहे. आता आपण कढाई ठेवूया. कढाईमध्ये तूप घालत आहे, फार कमी तूप. एक यामध्ये हे नारळाचं बुरा घातलेला आहे. नारळाचा जे नारळ मिक्सरमधून काढून घेतलं ते घातलेलं आहे. त्याला मस्त असं परतून घेत राहायचं. नारळ असल्यामुळे त्याला करपाची भीती असते. लालसर मिठाई येणार, पांढरी शुभ्र मिठाई असावी. बघा मस्त झालेलं आहे. घी घालायचं, तूप घालायचं यामध्ये. तूप आणि करपत नाही म्हणून थोडं तूप घालायचं. कमी गॅसवरती, गॅस कमीच असली पाहिजे, फुल गॅसवर नाही. मस्त यामध्ये आता दूध घालत आहे. दूध पावडर घातलेला आहे, 2 चम्मच घातलेला आहे. एव्हरेडीचं दूध पावडर आहे, त्यामध्ये थोडं दूध घातलेलं आहे, कारण घोलून घ्यायचं, कारण याचे स्मूथ यायला पाहिजे, याची गाठी नाही बनल्या पाहिजे, गोळे नाही बनले पाहिजे. पूर्ण असं घोलून घ्यायचं दुधामध्ये, पाण्यामध्ये चालेल.
याला गुठली पकडली नाही पाहिजे, त्याकरता याला असं हलवून घ्यायचं. एव्हरेडेचं मिल्क पावडर आहे हे, एव्हरेडेचं मिल्क पावडर, त्याने छान आणि रवेदार बनते मिठाई. यामध्ये घालायचं, 2 चम्मच घातलेले आहे. हे असं यामध्ये मिल्क पावडरचं घोळ घातलेला आहे. त्याला पूर्णपणे असं आता हलवत राहायचं, जोपर्यंत हे दूध आटत नाही तोपर्यंत. यामध्ये विलायची आणि जायफळ पावडर 1 चम्मच घातलेला आहे, तर टेस्ट येते त्याने. बघा मस्त मिठाई, घरची मिठाई आणि टेस्टी, सगळं मटेरियल ओरिजिनल असते आणि आपल्या हाताने बनवलेली मिठाई अधिकच स्वादिष्ट बनते. मध्ये अर्धी वाटी साखर घातलेली आहे. अर्धी वाटी घातल्यावर बरोबर गोड होणार आणि जास्त जर तुम्हाला वाटलं गोड जास्तच खायचं तर थोडी जास्त 2 चम्मच वाढवून द्यायची. गॅसवरती 15 ते 20 मिनटं लागते बर्फी बनवायला. लाडू बनवा, बर्फी बनवा खोबऱ्याचे, तर त्याला 15 ते 20 मिनटं कमी गॅस असते म्हणताना त्याला हलवतच राहावं लागते. हे पहा कसा मस्त गाडा गाडा आलेला आहे कलर. याला आता 5 मिनटं असं हलवत राहायचं, असं पलटी करत राहायचं. असं झालेलं आहे. तर याला काढून घ्यायचं, याला काढून घ्यायचं मस्त छान. हे बघा मस्त तेल, याला नारळाचं तेल सुटलेलं आहे. हे बघा तेल सुटेपर्यंत, हे बघा असं तेल सुटेपर्यंत हे चालू ठेवायचं, चालवत राहायचं असं. आता झालेलं आहे, आता काढून घेऊया आपण. तूप लावून घेत आहे, पूर्णपणे पसरवून घेत आहे, कारण चिपकावं नाही म्हणताना.
हे काढून घेत आहे. मस्त छान पसरून घेऊया. थंड व्हायसाठी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवत आहे. हे टाकून झालेलं आहे. यामध्ये प्लेटमध्ये घातलेलं आहे हे. आता याला आपण फ्रीजमध्ये ठेवूया. झालेला आहे, मस्त झालेला आहे रोल. आता आपण आकाराने लाडूचं या एवढाला एवढाला कापून त्याचे लाडू बनवायचे. छोटे छान स्वीट असल्यामुळे जास्त मोठे पण नाही. हे कापून घेतलेले आहे. आता आपण याचे लाडू बनवणार आहे. एवढाला लाडू करायचे. याला मस्त थोडं पेढ्याचा आकार देऊन बनवून झालेले आहे. सगळे एकसारखे बनवलेले आहे. आता यावरती केसर ठेवणार आहे. केसरने कलर दिसते आणि बदाम. हे बघा, आता रक्षाबंधन येणार आहे. रक्षाबंधनला स्वीट पाहिजे तर घरचं स्वीट टेस्टी आणि स्वादिष्ट मस्त बनते. तर घरीच बनवलेलं पाहिजे स्वीट. माझा व्हिडिओ बघा, पूर्णपणे बघा. मी सोप्या पद्धतीने सांगते आणि स्पष्ट सांगते. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि त्याच वेळेस तुम्हाला कळेल का काय मटेरियल घातलेलं आहे. कमी मटेरियलमध्ये ही रेसिपी बनलेली आहे स्वीट. माझ्या चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.